आयोजित केलेल्या या सभेचे अध्यक्ष व तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय संभाजी पाटील भैया निलंगेकर, महायुतीचे उमेदवार खा आणि विद्यमान खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेब, व्यासपीठावरील नुकत्याच आपल्या भगिनी भाजपमध्ये प्रवेश केलेल्या डॉक्टर अर्चनाजी ताई पाटील, सौ जयश्री पाटील, शिवसेनेचे नेते आदरणीय मानेसाहेब, मंचावर आमचे राष्ट्रवादी अजितदादा काँग्रेसचे कार्याध्यक्ष पंडितरावजी धुमाळ, व्यासपीठावरील आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघाचे सहप्रमुख आणि अहमदपूरचे नेते आमचे मित्र भारतजी चामे साहेब, व्यासपीठ सर्व सन्माननीय उपस्थित तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मंगेश पाटील, उपस्थित सर्व येरोळीतील नागरिक बंधू भगिनी, माता भगिनी, मी काय आपल्याला नवीन नाही, येरोळकरांना गेल्या चाळीस वर्षापासून नाही तर बालपण सुद्धा माझं इथं गेलंय भैया, तुम्हाला माहित नसेल. या गावाने जेवढं मला संरक्षण दिलेलं आहे ते कुठल्याही गावानं शिवरानपाळणं सुद्धा दिलेलं नाही. हे मी आज नवीन पिढी आहे, विसरून जातात, जुनी पिढीचे माणसं कमी आहेत, पण काही मंडळी आहेत त्यांना माहीत असेल. आणि म्हणून इथले केशवरावजी पाटील साहेब असतील, कैलासवासी भाऊराव पाटील साहेब असतील, कैलासवासी गुरुनाथ पाटील असतील, कैलासवासी माणिकरावजी पाटील साहेब असतील, या सर्वांनी त्यांचे जे पुढची जी पिढी आहे, मग चंद्रकांत पाटील असतील, म्हणजे मंगेश कैलासवासी शेषरावजी गंभीरे, तुम्हा सर्वांच्या परि परिचयाचे कणखर नेतृत्व तुमच्या गावातला असलेला आमचे जे सहकारी होते, कारखान्याचे संचालक पण होते, या सर्व मित्रांना आणि आपल्याला उपस्थित नतमस्तक होऊन आज फक्त दोन मिनिटांमध्ये मी आपले विचार मांडणार आहे. मित्रांनो, आता अनेक नेत्यांनी आपल्याला सांगितले, लो लोकसभेची निवडणूक आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचा आपल्याला खंबीर असं प्रतिमा त्यांनी ज्यांनी या जगात भारताची प्रतिमा उंचावली आहे, असे नेते, थोर नेते आणि भारतीय पक्ष जनता पक्षाचे नेते आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे अत्यंत सामान्य कुटुंबातून वर आलेले आहेत, हे तुम्हा आम्हाला सर्वांना परिचित आहे. मी वेळ आधी घेणार नाही, पण आपण एक थोडंसं बारकाईने लक्ष द्या की आपण अनेक प्रश्न या विकासाच्या प्रश्नावर बोलले, अनेक इतर प्रश्न, मी दोनच मुद्द्यावर बोलणार आहे. पहिला मुद्दा असा की आपले जे उमेदवार आहेत, लोक म्हणतात विरोधी पक्षाचे लोक अपप्रचार करत आहेत की त्यांनी काय काम केलं. एकमेव हे लोकसभेचे आपले खासदार आहेत की लोकसभेमध्ये पाचशे चौऱ्याऐंशी प्रश्न या देशाबद्दल आणि लातूर मतदारसंघाबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल उपस्थित केलेले आहेत. देशात पंचवीस पंचवीसवा क्रमांक यांचा लागतो आणि महाराष्ट्रातल्या सर्व खासदारामध्ये पाचवा क्रमांक लागतो. ते स्वतःहून बोलत नाहीत मी हे केलं, मी ते केलं, परंतु एक सुस्वभावी निर्मळ मनाचा, कोणालाही त्रास न देणारा असा उमेदवार आम्हाला भारतीय जनता आपण चुकणार नाही. परंतु थोडंसं काही अडथळे आपल्या समोर जे येत आहेत किंवा अपप्रचाराचे असतील, सर्वात मोठा धोका ज्यावेळेस विरोधी पक्षाकडे काही मुद्दे नसतात मग त्यावेळी भावनिक होतात आणि भावनेला हातभार घालतात. काल म्हणजे पवार साहेबांचं तुम्ही टीव्हीवरचं आपण थोडंफार लक्ष देऊन जर आपण पाहिलं असेल, एक स्टेटमेंट त्यांचं आहे की आम्हाला फारसं सारेसे लोकसभेमध्ये नाही, विधानसभेकडे आमचं लक्ष आहे. याचा अर्थ काय, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांची इच्छा त्यांना कळून चुकलेलं आहे. ते थोर नेते आहेत, त्यांना कळून चुकलं की लोकसभेमध्ये मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही आणि हळूहळू लोक जनता त्यांच्या विचारांच्या दृष्टीनं पुढे आपल्याला मतदान होणार नाही आणि केवळ त्यांचं जे भावनिक जे आहे ते साहजिक आहे, त्यांची मुलगी उभा टाकलेली आहे, त्यांच्याकडे लक्ष राहणं स्वाभाविक आहे. दुसरे नेते शिवसेनेचे ठाकरे गटांचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री उद्धवरावजी यांचं सुद्धा स्टेटमेंट थोडं बारकाईने आपण लक्ष केला. त्यांनी घनघाती हल्ला अनेक प्रश्नावर त्यांनी भारतीय जनता पार्टीवर आपले नेते फडणवीस साहेब असतील किंवा मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील यांच्यावर करत असताना आणि त्याचबरोबर मोदी साहेबांवर सुद्धा टीका करत असताना ते करतात. पण आता त्यांनी भावनिक होऊन शेवटी हात कुठं घातलाय की फडणवीस साहेबांनी मला माझ्या मुलाला मुख्यमंत्री करतो म्हणून आश्वासन दिलेलं होतं. याचा अर्थ तुम्ही ओळखून घ्या, यांच्याकडे आता मुद्दे काही राहिले नाहीत आणि म्हणून काहीतरी भावनिक असं लोकांना आव्हान देऊन अशा प्रकारचं मत मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मित्रांनो, ही आपण बाजूला ठेवूया. देशाची निवडणूक आहे, आंतरराष्ट्रीय जगामध्ये भारताचं स्थान कुठं आहे? अकराव्या नंबरवर पाचव्या नंबर आर्थिक याच्यावरती आपण आलेलो आहोत आणि पुढच्या काळात मोदी साहेब तिसऱ्या क्रमांकावर आपल्या आर्थिक दृष्टीनं पुढे घेऊन जाणार आहे. काम करणाऱ्याचा माणूस त्यांच्यावरच टीका होते, काम करणारा माणूस चुकतो पण न करणाऱ्याला काहीच नाही. आणि या देशातली सर्वसामान्य जनता, काँग्रेसचे आम्ही होतो चाळीस वर्ष, गरिबी हटावा आताच कोणी ते नारा दिला होता असं सांगितलं, पण खऱ्या अर्थाने कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गोरगरिबापर्यंत पोहोचले असतील तर मोदी साहेबांच्या योजनेच्या माध्यमामधून सामान्य माणसापर्यंत, महिला भगिनीपर्यंत मोदी साहेबांच्या योजना पोहोचलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने गरिबी हटावाचा हा खरा अर्थ आहे, घोषणा देऊन चालणार नाही. आणि म्हणून आपल्याला एक विनंती करायची आहे, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. इथं प्रचार विरोधी पक्षाचे उमेदवार डॉक्टर अनेक ठिकाणी प्रचार करत आहेत, त्यांचे मित्र करत आहेत. पहिलं प्रथम त्यांच्या वडिलांनी मला फोन केला आणि सांगितलं, साहेब तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे. मी म्हणलं त्यांच्या वडिलांना की मी बांधलेला आहे विचाराने, पक्षाला बांधलेला आहे आणि जिथं राहीन तिथं इमानदारीनं मी सांगणार आहे, म्हणून कृपया तुम्ही मला आशीर्वादाची अपेक्षा करू नका. ईश्वर दे, आशीर्वाद देणारा ईश्वर आहे. आता तुम्हाला काय घरी आला तर म्हणलं शुभेच्छा, पण सांगायचं तात्पर्य की त्यांचा जो विषारी प्रचार सुरू केलेला आहे हे आवर्जून मला इथल्या शिरवानपाळ असेल, वेरोळ असेल, साकुळ असेल, देवणी असेल, उदगीर असेल, अहमदपूर असेल, यांना सावध करायचं आहे. काय करायचंय? हा जागा अनुसूचित जाती जमातीसाठी सुटलेली आहे. राज आपल्या देशाच्या घटनेप्रमाणे जे काही राखीव जागा सुटलेल्या आहेत ही अनुसूचित जाती आणि जमातीसाठी सुटलेली आहे. ही अन्याय गोरगरीब समाजावर आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या आणि दिलेल्या अधिकारावर हा अतिक्रमण आहे. मी एकट्या व्यक्तीच्या म्हणून त्यांना बोलत नाही. आणि खऱ्या अर्थानं जो ना की ही जागा घटनेप्रमाणे अनुसूचित जाती जमातीसाठी दिलेली आहे. अहो तो काय म्हणतात साठी इच्छितो आहेत त्यांनी सर्व सांगू इच्छितो की भक्तीस्थळ जे अहमदपूरला आपण सर्व आपण जाऊन नतमस्तक भया आपल्याला सांगतील आणि म्हणून आपण संभ्रमात राहू नका. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. आपल्याला माहित असेल भारतीय जनता पार्टी तीन वेळेस पंतप्रधान झाले आणि एक वेळ अशी होती की एकच मताने त्यांचा पराभव लोकसभेमध्ये झाला. एक मत कमी पडलं म्हणून त्यांचं सरकार लोकशाही पद्धतीने गेलं. भारतीय जनता पक्षी उमेदवार श्रृंगारे साहेबांना मतदान करून जर निवडून आलात त्यांनाही एकच मत आहे. विधान आपल्या लोकसभेमध्ये प्रसंग असा बाका जर आला तर ते एक मत सुद्धा ठीक. या अशा विकृत आणि भावनिक याला बळी पडू नका आणि गोरगरिबांना या देशाची प्रतिमा उंचवण्यासाठी मोदी साहेबांना शक्ती म्हणजेच शृंगारे साहेब तुमचे आमचे सर्वांचे प्रतिनिधी म्हणून मोदी साहेबांचे हात बळकट करणार आहेत आणि मोदी साहेबांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून आपल्याला निवडून द्यायचं आहे, एवढीच विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय.
मी विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन करा. जोरात. आज हनुमान जयंती आहे. जय बजरंग बली. आजच्या ह्या आपल्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय अर्चनाताई पाटील चाकूरकर, सन्माननीय जयश्रीताई काकू, शिवसेनेचे नेते शिवाजीरावजी माने साहेब, राष्ट्रवादी सन्माननीय भारतजी चामे साहेब, चेअरमन साहेब, सुधीरजी पाटील, आमचे आदरणीय आबा मंगेशजी पाटील, आपले सतीशराव, सर्वच इथं उपस्थित असलेले मान्यवर, गावातले वडीलधारी मंडळी व सर्वच आमचे युवक मित्रांनो, ताई आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर मोदीजींनी किती योजना आपल्या जनतेसाठी दिल्या हे आपण सर्व योजना सांगण्याचा प्रयत्न करतो. साहेब, जर आपण आपल्याकडनं एखादी योजना राहून जाईल, पण इथं समोर असणाऱ्या माणसांना सर्व योजना पाठ आहेत, त्यांना माहिती आहेत मोदी साहेबांनी किती किती योजना दिलेल्या आहेत. त्यामुळे या देशामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये एक खऱ्या अर्थाने विकास करण्याचं काम जर कुणी केलं असेल ते माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आज आवास योजना म्हणा, घरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना म्हणा, आज मी यादी पाहत होतो. यादी पाहत असताना मला या ठिकाणी समोर लक्षात आलं की आपल्याला दीड वर्षच कालावधी मिळाला सरकारच्या काळात. धुमाळ साहेब, आपण काँग्रेस पक्ष आणि आपली युती होती, काँग्रेस पक्षाचे पालकमंत्री होते माने साहेब, त्यावेळेस आपली पण युती होती, पण अडीच वर्षामध्ये सर्वात जास्त अन्याय जर कोणत्या विधानसभा मतदारसंघावर या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केला असेल तर तो हा निलंगा विधानसभा मतदारसंघ होता. अडीच वर्षात काय निधी दिला आपल्या गावाला? जेवढा सत्कार काका, जेवढा सत्कार या इथल्या भागातल्या लोकांनी या पालकमंत्र्याचा केला अमित देशमुखांचा, किमान तेवढे तरी पैसे या भागाला द्यायला पाहिजे होते. पण या दीड वर्षामध्ये आपल्या गावाच्या विकास कामं जे आहेत मी आपल्या सर्व समोर सांगण्याचा प्रयत्न करतो. लेखाजोखा आहे, माझी जबाबदारी आहे. जे आपण आम्हाला मतदान करून निवडून दिला, जी संधी आपल्याला दिली, त्या संधीतून आम्ही काय आपली सेवा करू शकलो हेही सांगणं गरजेचं आहे. मूलभूतच्या माध्यमातून जवळपास वीस लाख रुपये आपल्या गावाला दिले. येरोळ गावातील सीसी रस्ता असेल, उपकेंद्रासाठी असलेले संरक्षण भिंत असेल दहा लक्ष, आमदार स्थानिक निधीतून आपण रस्ते असतील, सभागृह असतील, त्याचसोबत येरोळ मधले रस्ते असतील, येरोळ इथं हनुमंतवाडी इथं सभागृह असेल, येरोळ इथं विद्युतीकरणासाठी दहा लक्ष रुपये असतील. तांडा सुधार योजनेच्या माध्यमातून आपण जवळपास आपल्या गावामध्ये सव्वीस लाख रुपये आपण या गावामध्ये दिलेले आहेत. सामाजिक विभागाच्या माध्यमातून जवळपास वीस लक्ष रुपये आपण आपल्या या गावामध्ये दिलेले आहेत. त्याचसोबत जलजीवन मिशनच्या अंतर्गत दोन कोटी बहात्तर लाख रुपये आपण या गावामध्ये या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचसोबत येरोळमध्ये शादी करण्यासाठी दहा लक्ष आपण या ठिकाणी दिलेले आहेत. आपण येरोळ ते साकोळ रस्ता रुंदीकरणासाठी जवळपास साडे नऊ कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करून देण्यात आलेले आहेत. आणि येरोळ गावामधील विविध विकास कामासाठी हे पंधरा कामांसाठी तेरा कोटी रुपये आपण मागच्या दीड वर्षामध्ये मंजूर करून आपण हे काम त्या ठिकाणी सुरू झालेले आपल्याला या सर्वांना दिसतंय. त्याचसोबत आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता, आपण सतत पाठपुरावा करत होतात, तो म्हणजे आपल्या भागातील कुठे गेले सतीशराव, दवाखान्यासाठी सात कोटी रुपये आपण या ठिकाणी मंजूर केले. त्याच्यातला पहिला हप्ता साडेतीन कोटी रुपयाचा आपल्याला या येरोळ गावामध्ये आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. पाणी पुरवठा योजनेसाठी तीन कोटी वेगळे मंजूर झाले, तेही दिले. येरोळ ते कारेवाडी रस्त्यासाठी मंगेश पाटील साहेब हे रस्ते तुमचे तुम्ही दिलेले, चार कोटी रुपये त्यांच्या जवळचेच पावले, त्यांना सांगून आमच्याकडनं आबा मंजूर करून घेतले. चार कोटी रुपये येरोळ ते कारेवाडीसाठी आपण दिले. येरोळ ते जांभळवाडीसाठी साडेचार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर त्या ठिकाणी टेंडर झालेलं आहे. येरोळ ते हनुमंतवाडीसाठी साडेतीन कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. त्यासोबत पाणी पुरवठा योजना मी आता सांगितलं. ताई मी तुम्हाला सांगतो, या गावातले जे वकील आहेत एवढे मजबूत आहेत, एवढे मजबूत आहे त्या गावातले वकील. त्यांनी साडे पंचवीस कोटी पंचवीस कुठं जवळपास तीस कोटीपेक्षा अधिकचा निधी मागच्या ह्या दीड वर्षामध्ये आपल्या गावामध्ये आणण्याचं काम या सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. तेव्हा मला आपल्याला आवर्जून सांगायचं, हे मी का करू शकलो? कारण मी मोदी साहेबांचा पाईक आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण काम करतोय आणि ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी देशामध्ये एक विकासाची गंगा निर्माण केलेली आहे, त्याच माध्यमातून ती गंगा आपल्या गावापर्यंत कशी पोहोचवता येईल तसा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करत असतो. आता आपल्या सर्वांचं एकच स्वप्न आहे. आता आपण सर्वांनी सांगितलं येरोळ ते शिरानपाड रस्ता, तोही रस्ता मी आपल्याला सांगतो. ताई आपण सांगितलं, एक भगिनी म्हणून आपण मला सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या विधानसभेच्या आधी हा रस्ता मंजूर केला जाईल, त्याचं त्या ठिकाणी पूजन केलं जाईल आणि त्याचं काम देखील हे चालू करण्याचा मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो. संधी आपल्याला दीड वर्षाचीच होती. आपण रेल्वे कोच कारखाना आणला, त्याच्यानंतर साखर कारखाना आपण आपल्याला या दीड वर्षामध्ये आपल्याला मिळाला. एवढी वाईट परिस्थिती होती आपल्या भागामध्ये. दोन हजार एकवीस वीस एकवीस एक मला साधं काँग्रेसची सभा झाली, मी त्याच्यामध्ये ऐकलं की भाजपवाले सोयाबीनवर का बोलत नाहीत? उत्तर देऊ ना सोयाबीनवर पण. ह्याच भाजपच्या सरकारमध्ये सोयाबीनला सर्वात उच्च भाव मिळाला होता आणि आज सोयाबीनच्या भावामध्ये आपल्याला घसरण दिसतेय. ह्याचं कारण कुणीच सांगत नाही. ह्याचं मुख्य कारण म्हणजे काय? मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे. इथून जर आपण लातूरला आपला माल घेऊन जातो शेतातला आणि रस्त्यामध्ये जात असताना कुठंतरी एखाद्या रस्त्यामध्ये असणाऱ्या दोन गावामध्ये वाद झाला आणि ते वाद पेटला आणि तो रस्ता ब्लॉक झाला, आपण आपला माल घेऊन जाणार जाता येणार आहे का हो? आपला माल घेऊन जाता येणार नाही. तसं जागतिक पातळीवर जर आपण पाहिलं, जगाच्या पाठीवर आज युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठमोठ्या प्रमाण मोठमोठ्या देशांमध्ये युद्ध चाललंय. रशिया युक्रेन मध्ये युद्ध चालू आहे, इस्रायल आणि इराण मध्ये युद्ध चालू आहे. ज्या दोन रस्त्याच्या माध्यमातून जे स्विस कॅनल म्हणते, ज्या ह्या स्विस कॅनलच्या माध्यमातून जो माल आयात आणि निर्यात केला जातो त्या ठिकाणी युद्ध चालेल. कोणती जहाज जाऊ शकत नाही, कोणती जहाज जर गेली त्यांच्यावर बॉम्ब टाकण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे आयात आणि निर्यात या ठिकाणी बंद झालेला आहे. आपल्या देशातला माल आपल्या देशामध्ये अडकलेला आहे. आज हे देखील परिस्थिती असल्यामुळं सोयाबीनच्या भावावर त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली आहे. काँग्रेसवाले बोलतात, हेही उत्तर द्यायला पाहिजे.
आज जरी मालावर ज्या भावामध्ये जरी फरक पडत असेल, माननीय शिंदे साहेबांनी निर्णय घेतला, माननीय फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला की साडेचार हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देऊया आणि जसं आचारसंहिता संपली त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील, जो भावाचा फरक आहे हा देण्याचं काम आपण करतो. मग या काँग्रेसवाले विसरून गेले का? हा सर्वात अधिक भाव सोयाबीनला या सरकारने दिला. मग तुमचे साखर कारखाने जरा ऊसावर पण बोलायला पाहिजे का नाही? जर तुम्ही सोयाबीनवर बोलतात तर ऊसावरचं पण उत्तर ऐकायला पाहिजे. तर ऊसावरचेही प्रश्न शेतकरी विचारणार आहेत, ह्याच्यावरचं उत्तर आहे का ह्यांच्याकडे? दोन वर्षापूर्वी ऊस उत्पादक शेतकरी किती आहेत, ज्यांनी हात वर करा, ज्यांनी ऊस उत्पादक शेतकरी आहेत बघा. दोन वर्षापूर्वी तुमच्या शेतामध्ये ऊस होता, किती महिन्याला ऊस जात होता हो? सोळा अठरा. ताई धुमाळ साहेब किती बक्षिस मिळाले त्यांना? मांजरा परिवार म्हणून असं बक्षीस तसं बक्षीस, हा कप तो कप घेतात. मग सतरा महिन्याला ऊस घेऊन जाण्यासाठी तुम्हाला बक्षीस मिळाले, अठरा अठरा महिन्याला घेऊन जाण्यासाठी बक्षीस मिळाले. ह्याचं उत्तर आहे का यांच्याकडं? एकच आपला कारखाना चालू झाला, अंबुलगा शेतकरी साखर कारखाना. या वर्षी कितव्या महिन्याला ऊस गेला हो आपला? बारा महिन्यात गेला का नाही? स्पर्धा चालू झाली, स्पर्धा चालू झाली, दोन कारखाने चालू झाले, बारा महिन्याला ऊस गेला. ह्यांचा कारखाना चालू होता, पंचवीस वर्ष झाले बक्षीस घेता धुमाळ साहेब. मला मला प्रश्न विचारायचा आहे की कोणत्या शेतकऱ्याला मोफत साखर दिली यांनी? कुणालाच मोफत साखर दिली नाही. आज आपण कारखाना चालू केला, आपण घोषित केलं पंचवीस किलो पन्नास किलो शेतकरी जसा ऊस घालेल त्याला मोफत साखर देण्याचं काम केलं. आज हनुमान जयंती आहे. आज आपल्या भागामध्ये मी पाहत असतो, अनेक ठिकाणी गेल्यानंतर गावात सप्ते असतात. आबा सप्ते चालू आहेत, सप्तेचा सीझन आहे. सर्व गावांमध्ये गेल्यानंतर सप्ते दिसतात आपल्याला. पंचवीस वर्षे झालं, कोणत्या सप्त्याला ह्यांचे एवढे साखर कारखाने तेवढे बक्षीस घेतात? कोणत्या साखर कारखान्याने सप्त्यासाठी एक किलो मूठभर साखर दिली आहे का हो? दिली आहे मूठभर साखर? या दिवशी ताई आज आम्ही घोषणा केली, आजपासून लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये सप्ते उभं टाकतील त्या त्या सप्त्याला साखर देण्याचं काम अंबुलगा शेतकरी साखर कारखाना माननीय निलंगेकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू झालाय कारखाना ओमकार शुगरच्या वतीने. मी निलंगा मतदारसंघ म्हणत नाही, लातूर जिल्ह्यामध्ये जिथं जिथंही सप्ताह उभा टाकला तर तो सप्त्याला जे काही साखर लागणार आहे ते साखर देण्याचं काम आम्ही आमच्या साखर कारखान्याच्या माध्यमातून करू, ह्याचीही घोषणा आम्ही या ठिकाणी करूया. नाही त्यांचं बरोबर, ते आपल्याला साथ देतात मामा, ते आपल्याला साथ द्यायला लागले, बरोबर आहेत म्हणायला लागले.
आणि साखर देण्याचं काम म्हणजे यांना कळालं का नाही? आबा, आपण वारकरी संप्रदायाचे सर्वजण, आणि ह्या वारकरी संप्रदाय टिकवण्याचं काम कोणी केलं? हा संप्रदाय टिकला पाहिजे, हा संप्रदाय वाढायला पाहिजे, आपला हिंदू संस्कृती वाढवायला पाहिजे. हे काम जर कोणी केलं असेल तर त्यांचं नाव आहे माननीय नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. मोदी साहेबांनी संकल्पपत्र काढला. संकल्पपत्रामध्ये लिहिलंय, धर्म आणि संस्कृतीचे रक्षण केलं जाईल. धर्म आणि संस्कृती म्हणजे फक्त हिंदू धर्म नाहीये, मुस्लिम धर्म आहे, शीख धर्म आहे, त्यासोबत हिंदू धर्म आहे आणि आपली संस्कृतीचं रक्षण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि हे रक्षण म्हणजे काय? आपल्या देशावर संस्कृतीचं नुकसान झालं, इतरांचं राज्य झालं, त्यामुळे या देशातली जी वारकऱ्यांची संस्कृती असेल हेही जपण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वात होणार आहे. मी आपल्या सर्वच येरोळ भागातील सर्व या पंचकृषीतील सर्वांना विनंती करतो, मतदान कुणाला करणार हो तुम्ही सात तारखेला? मोदीजींना मतदान करा. मतदान संभाजीला नाहीये, मतदान सुधाकर श्रृंगारेला नाहीये, पण सात तारखेला गेल्यानंतर जे तुम्ही कमळाच्या समोरचं बटन दाबणार आहात, देशाच्या पंतप्रधानांना तुम्ही मतदान करणार आहात, हे आपण लक्षात घ्या. तुमचं मतदान थेट पंतप्रधानापर्यंत जाणार आहे आणि थेट पंतप्रधानांपर्यंतच्या ज्या काही भूमिका असतील, भावना असतील, किती जणांना पंतप्रधानांना भेटायची पाहायची इच्छा आहे हो सगळ्यांची? पाटील, तुमची जबाबदारी आता ह्या सगळ्यांना देशाचे पंतप्रधान येणाऱ्या तीस तारखेला लातूर इथं त्यांची जाहीर सभा होणार आहे, तर मी सर्वांना निमंत्रण देतो की तीस तारखेला आपण सभेला या. येणार का नाही? ताकदीने येणार का नाही? वाजत गाजत येणार का नाही? असंच वाजत गाजत आपण सर्वजण लातूरला या. आणि येरोळकरांची तर सोय मी केली. सभा आम्ही करणार होतो कुठं? आपल्या बार्शी रोडला. मग या गावाचे वकील आहेत एक, त्यांचं नाव आहे मंगेश पाटील. त्यांनी आले आणि आम्हाला काय सांगितलं, भैया तुम्ही तिकडं बार्शी रोडला सभा केला तर लातूर लोकसभा मतदारसंघ तर ह्या बाजूला आहे, तिकडे का सभा करतात पलीकड? इकडे करा ना, अलीकड नांदेड रोडला करा, गरुड चौकामध्ये करा. आणि हे गरुड चौकामध्ये सभा घेण्याचं मुख्य कारण कोण आहे माहिती का? हेच आहे. म्हणजे इथून अर्ध्या तासावर, म्हणजे इथून निघाले की लगेच अर्ध्या तासावर सगळ्यांची सोय, तुमची सोय, सगळ्यांची सोय. म्हणजे अर्ध्या इथून किती वेळ लागणार आहे गरुड चौकाला, किती वेळ लागणार आहे रोड मोडून? तीस मिनिटात. म्हणजे तीस मिनिटामध्ये इथून निघालात तर आपण थेट सभेच्या ठिकाणी रोडला जिथं आपली सभा आहे त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. त्यामुळे माझी विनंती आपल्या सर्व, तर आपल्या सर्वांना विनंती करायला आलोय मी आपल्या गावापर्यंत की आपण सर्वांनी उद्या तीस तारखेला, पूर्वी एकोणतीस तारखेला ठरली होती, आता सभा ही तीस तारखेला आहे. आम्ही सर्वजण ही निवडणूक आपल्या देशाच्या भविष्यासाठी आहे, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आहे. आणि एक आणि भारतीय जनता पार्टीच्या या निवडणुकीची जबाबदारी प्रमुख तुमच्या आमदाराकडे दिलेली आहे. दोघांना तुम्ही मागच्या अनेक वर्षाला त्यांना आपल्याला सांगायची गरज आहे का? कोविडच्या काळामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री अमित ताई, मला या गोष्टीचं इथं जयश्री काकू आहेत, ताई आहेत, मला या गोष्टीचं वाईट वाटतंय. डीपीडीसी मध्ये आपल्या शिरवानपाळच्या दवाखान्याचा विषय पेंडिंग पडलाय, त्याला लागणारे औषधं द्या. जिल्हाभरामध्ये त्यांच्या भागामध्ये काही पैसे दिले असतील, पण शिरवान तुम्ही त्यांना विचारा का दिले नाहीत, काय विरोध केला होता, काय त्रास दिला होता. जर तुमचा विरोध संभाजी पाटीलशी होता तुम्ही माझ्या निवडणुकीमध्ये बघा ना. पण कोविडच्या काळामध्ये अशा पद्धतीचं राज ताई इथल्या लोकांना लातूरला जायचं असेल, शिरवानपाळच्या लोकांना लातूरला जायचं असेल, आपण बोरीच्या मार्गे हा कुणी जात नाही बोरी येऊन. ज्यांना बाबळगावचा विकास करता आला नाही त्यांनी आमच्या भागाच्या विकास आहे. वर केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, आणि ह्या सरकारमध्ये तुमचा आमदार आज जर मी ह्या भारत आपल्या पक्षाचं ह्या सरकार पक्ष महायुती म्हणून आम्ही एकत्रित लढतोय. माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, एकत्रित आम्ही एक विचाराने एक दिशेने. मला एक सांगा, एकोणीस मध्ये सरकार कुणाचं आलं होतं? भारतीय जनता पार्टीचं युतीचं सरकार आलं होतं. हे सरकार निर्माण झाल्यानंतर आपल्यासोबत बेमानी गद्दारी ज्यांनी केली आणि ते लोक आज आम्हाला सांगतात अशा पद्धतीचं का केलं सरकार. निश्चितपणे निवडणुकीला विकासाला विकासाकडे जात असताना आता इथं ताई आहेत व्यासपीठावर, ताई भारतीय जनता पार्टीमध्ये आल्या, त्यांनी मोदी साहेबांचं नेतृत्व पाहून आले, मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये ताई एक अंबुलगा चालू झाला तर एवढी अडचण आहे. येणाऱ्या सीझन मध्ये जय जवान जय किसान कारखाना पण आपण चालू करतोय, तिथेही ज्या अडचणी होत्या त्या अडचणी दूर केल्या. तोही कारखाना चालू होणार नाही त्याचा प्रयत्न कुणी केला? लातूरच्याच नेत्यांनी केलेला, काँग्रेसच्या नेत्या नेत्यांनी केलेला आहे.
अनेक गोष्टी आहेत, वेळ कमी आहे, पुढची सभा आहे, पण मी आपल्या सर्वांना विनंती करायला, आपण मतदान करत असताना गावामध्ये जवान आहेत का नाही, सैनिक आहेत गावातले, गावातल्या सैनिकाला जो बॉर्डरवर असेल त्याला फोन करा, स्पीकरवर टाका, गाव एकत्रित व्हा, माईकवर लावा फोन आणि त्या सैनिकाला विचारा की सात तारखेला मतदान करायचंय. नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. त्यामुळे आपण देशाच्या रक्षण.